बेडरूम बंद होतं, पण कडी लावलेली नव्हती. त्याचवेळी मध्यमवयीन महिला अचानक रूममध्ये आली. समोरचं दृश्य पाहून तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना झाला. महिलेचा पती आणि सून दोघेही आक्षेपार्ह अवस्थेत होते. दोघांचा प्रणय सुरू होता. महिलेचा संयम सुटला, ती दोघांवर ओरडली. मी मुलाला सगळं सांगेन अशी धमकी तिनं दिली. त्यानंतर जे झालं ते खूपच भयानक होतं. धमकी देणाऱ्या मध्यमवयीन महिलेचा टॉयलेटच्या टाकीत मृतदेह आढळला. अहिरौली गावातील जटहा बाजार ठाणे क्षेत्रातील हे प्रकरण आहे. गुरुवारी संध्याकाळी चौकीदार गुरुहू यादवची पत्नी गीतादेवी वयवर्ष 50 बेपत्ता झाली. सुनबाई गुडियानं पती दीपकला सांगितलं होतं की कुणीतरी अनोळखी व्यक्ती आली होती. सासूबाई गीतादेवी त्यांच्यासोबत बाईकवर बसून निघून गेल्या. बराच वेळ होऊनही गीतादेवी परतल्या नाहीत. त्यावेळी कुटुंबियांचं टेन्शन वाढलं. त्यांनी गावात शोधलं पण काही पत्ता लागला नाही. गुरुहू यादवनं शुक्रवारी पोलीस स्टेशनमध्ये पत्नी गीतादेवी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी तक्रार नोंदवून पुढील तपास सुरू केला. पोलिसांच्या तपासात शनिवारी सकाळी घरातील शौचालयाच्या टाकीत बेपत्ता गीतादेवी यांचा मृतदेह सापडला. माहिती मिळताच गावकरी तिथं जमले. टाकीचं झाकण हटवून मृतदेह बाहेर काढला. पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये डोक्यावर घाव लागल्यानं महिलेचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. SP Santosh Mishra यांनी मृत्यूचं कारण शोधण्यासाठी टीम बनवली. सून, मृतक महिलेचा मुलगा आणि पत्नी घुरहू यादव यांची स्वतंत्र चौकशी केली. तिघांनी जे सांगितलं त्यामध्ये बरंच अंतर आढळून आलं. पोलिसांनी मंगळवारी अत्यंत कठोरतेनं चौकशी केली. त्यावेळी घुरहू आणि सूनबाईनं तोंड उघडलं. पोलीस चौकशीत त्यांनी सांगितलं की मागच्या 2 वर्षापासून दोघांमध्ये अफेअर सुरू होतं. मृतक गीता देवीनं दोघांना नको त्या अवस्थेत पकडलं होतं. तिनं विरोध केला, त्यावरून वादविवाद सुरू झाला. अनैतिक संबंधात गीतादेवीचा अडसर नको म्हणून दोघांनी मिळून गुरुवारी संध्याकाळी तिच्या डोक्यात अर्ध जळालेलं लाकूड मारलं. विटा डोक्यात घातल्या. गीतादेवीचा श्वास थांबल्यानंतर घरातीलच पाण्याच्या टाकीत मृतदेह लपवला. पोलिसांना हत्येसाठी वापरलेला लाकूड, विटेचा अर्धा तुकडा मिळालाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.